नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगांची भाजी. मोड आलेत, जास्त नाही, थोडे थोडे चालेत. भाजी बनवण्या अगोदर मी वाटण बनवून घेणार आहे. एवढा नाही लागणार, पण थोडासा लागलच ना, मग तो कसा बनवायचा ते दाखवते मी तुम्हाला. खोबरा घेतलाय भाजून, आला, लसूण, 2 मिरच्या घेतल्यात, एवढी कोथिंबीर घेतली आणि कांदा तेलामध्ये भाजून घेतलाय. थोडा तेल टाकून आपण वाटण करून घेऊ. वाटण वाटून घेतलाय. वाटणाबद्दल सांगते बघा. आता कसा श्रावण महिना निघलाय म्हणून मी भाजीसाठीच वापरणार आहे, पण ज्यांचा महिना नसते म्हणजे उपास नसतात ती चिकन मटनसाठी पण हा वाटण वापरू शकतात. टोप चांगला तापला आहे तर आपण त्याच्यात 2 पल्या तेल टाकून घेऊ. तेल चांगला तापला आहे, त्याच्यात आपण राई घालू, जिरा घालू आणि हिंग. आता एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो आणि थोडा कढीपत्ता तेलामध्ये चांगला मारून घेऊ आपण, व्यवस्थित परतून घेऊ. कांदा टोमॅटो आपला परतून झालाय. आता आपण मसाले टाकून घेऊ. हळद घेतली पाव चमचा आणि मसाला घेईल मी 1.5 चमचा. चमचा मोठा आहे ना म्हणून घाटलून घेऊ. मीठ पण टाकून घेऊ आपण, चवीनुसार मीठ टाका. थोडासा शिजवून घेऊ. आता याच्यात मोड आलेले मूग घालून घेऊ, व्यवस्थित घाटलून घेऊ. तुम्हाला काही भाज्या आवडत असतील तर त्या टाकू शकता तुम्ही. काय बटाटा बोला, शेकटाची शेंग बोला किंवा काय अजून. मी नुसते मुगांचीच करणार आहे. व्यवस्थित गाठलून झाली. आता आपण स्लो गॅस ठेवू आणि झाकण देऊन पाणी टाकू झाकणावर. 5 मिनटं तशी शिजत ठेवू.
झाकणावर पाणी दिलता ना, तो पण तापलाय. तो आता आपण भाजीमध्ये टाकून घेऊ आणि गटलून घेऊ भाजी. गॅस फास्ट करू आता, चांगला उकल येऊन देऊ. भाजीला उकल आलाय. आता आपण एकदा परत झाकण देऊ आणि पाणी टाकू आणि चांगली भाजी म्हणजे 15 मिनटं शिजवून देऊ. गॅस मीडियमवर ठेवायचा. 15 मिनटं भाजी शिजवून दिली. आता बघूया. शिजलंय का बघूया. मूग शिजलाय. आता आपण वाटण टाकून घेऊ. 2 चम्मच वाटण टाकू. व्यवस्थित बारीक गॅसवरच ठेवू आपण आणि व्यवस्थित शिजून देऊ. चांगली 10 मिनटं शिजून देऊ. परत झाकण देऊ आपण. तो पाणी आहे ना त्याच्यावर, म्हणजे रसा कसा आटणार नाही. बारीक गॅसवरच ठेवू. 10 मिनटं शिजत ठेवू. 10 मिनटं झालीत. आता आपण झाकण काढून भाजी झाली का बघूया. भाजी झाली आपली.
चॅनल व्हिडिओ आवडली असते तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs>